तांदूळ न वापरता आज आपण बनवणार आहोत हेल्दी नाचणीपासून असा dosa आणि idli. अप्रतिम चवीचा असा हा नाचणीचा dosa तयार होतो. एक वाटी इथे नाचणी घेतलेली आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी उडदाची डाळ आणि अर्धी वाटी मी मसूर डाळ घेतलेली आहे. स्वच्छ धुवायचं आहे आणि कमीत कमी आठ तास आपल्याला भिजत ठेवायचं आहे. नाचणीमध्ये भरपूर कॅल्शियम आहे. त्याचबरोबर आपण ज्या डाळी घेतलेल्या आहेत, मसूर डाळ, उडीद डाळ, यामध्ये भरपूर फायबर आणि प्रोटीन आहे. त्यामुळे याच डाळी वापरून आज आपण dosa आणि idli बनवतोय. स्वच्छ धुवून कमीत कमी सात ते आठ तास आपल्याला भिजत टाकायचे आहेत. आता इथे मी अर्धी वाटी घेतले होते पोहे. जाडे पोहे, पातळ पोहे कुठलेही चालेल. साधारणतः पोहेसुद्धा आपल्याला अर्धा तास भिजत ठेवायचे आहेत, त्याच्यामुळे ते खूप छान लुसलुशीत होतात. आता सुरुवातीला इथे आपण नाचणी फक्त मिक्सरला ग्राइंड करूया. समजा जर तुम्हाला युरिक ॲसिडचा त्रास असेल, ते डाळीच्या वरती जे आलेलं पाणी असतं ते फेकून द्या आणि नळाचं नवीन पाणी इथे तुम्ही मिक्सरमध्ये घ्या ग्राइंड करण्यासाठी. मी डाळीचं पाणी काढलं नव्हतं. आता ह्याच्यामध्ये डाळी टाकूया. मी मेथीसुद्धा भिजत टाकली होती वन टीस्पून, तीसुद्धा यामध्ये मी ॲड केली होती. पोहेसुद्धा ॲड करायचे आहेत आणि मिक्सरला एकदम आपल्याला फाईन ग्राइंड करायचं आहे. पाण्याचं प्रमाण जसं लागेल तसंच घ्या. खूप जास्त पाणी टाकून हे तुम्हाला मिक्सरला ग्राइंड करायचं नाही आहे. मेथी घातल्यामुळे मेथीसुद्धा डायबिटीसच्या पेशंटसाठी अतिशय चांगली आहे. हा जो मी तुम्हाला dosa दाखवत आहे स्पेशली डायबिटीसच्या लोकांसाठी आहे, ज्यांना तांदूळ खायला डॉक्टर नाही म्हणतात, हा त्यांच्यासाठी आहे. आता मस्तपैकी हाताने सगळं कालून घेऊया. यामध्ये मी मीठ नव्हतं घातलेलं, त्याच्यामुळे मीठ आपण दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा छानपैकी आंबेल तेव्हा आपल्याला टाकायचं आहे. साधारणपणे पाच मिनिटं जर हाताने असं कालून घेतलं तर पीठ हे छान आपलं आंबून येतं. आता रात्रभर ह्याला झाकून ठेवायचे. ही जी सगळी प्रोसेस आहे मी रात्री अकरा वाजता केली होती आणि सकाळी आठ वाजता हे ओपन केलेलं आहे. एकदम जाळीदार असं हे आंबून तयार झालेलं आहे पीठ. बघा, बघूनच तुम्हाला कळत असेल की किती छान आपलं पीठ झालेलं आहे. आता सगळं नीट मिक्स करून घेऊया चमच्यानी. चवीप्रमाणे यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. जसं मी आत्ताच सांगितलं, जेव्हा रात्री हे मिक्सरला ग्राइंड केलं तेव्हा त्यामध्ये मी मीठ नव्हतं घातलं. मीठ घातल्यानंतर लगेच याचे डोसे करायला घेऊ नका. मीठ घाला, सगळं मिक्स करा आणि परत त्याला एक दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवा. अशामुळे काय होतं, आपला जो dosa आहे किंवा जी आपली idli आहे ती अप्रतिम जाळीदार होते. तर ही ट्रिक नक्की लक्षात ठेवा. आता हे छानपैकी मिक्स केलं होतं, झाकून परत बाजूला ठेवून दिलं होतं. मी अर्धा तास झाकून ठेवून दिलं होतं आणि त्याच्यानंतर हे जीपर्यंत झाकून आहे तिथपर्यंत मी चटणी केली. रेग्युलर चटणी आहे, ज्याच्यामध्ये ओलं खोबरं घेतले, कोथिंबीर घेतलेली आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, मीठ, थोडंसं चवीप्रमाणे साखर घातलेली आहे, अर्ध्या लिंबाचा रस घेतलेला आहे आणि पंढरपुरी डाळ घातलेली आहे दोन टेबलस्पून.
थोडं पाणी घालून हे सगळं मिक्सरला ग्राइंड केलेलं. ज्या पद्धतीने तुम्हाला चटणी आवडते त्या पद्धतीने तुम्ही चटणी बनवा. आता चटणीच्या वरती आपल्याला खमंग फोडणी करायची आहे. फोडणीसाठी रेग्युलर तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये उडदाची डाळ घातलेली आहे, जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि परत हिरवी मिरची याची मस्त खमंग अशी मी फोडणी केली होती आणि तयार चटणीवर टाकली होती. आता तुम्ही तुम्हाला ज्या पद्धतीची चटणी आवडते त्या पद्धतीची करा. टॅमॅटोची चटणीसुद्धा याच्याबरोबर छान लागते. आम्ही खूप वेळा याच्याबरोबर कोशिंबीरसुद्धा खातो. प्री डायबिटिक असल्यामुळे आमच्याकडे खूपसं असं हेल्दी सगळं खाणं केलं जातं. आता हे चटणीवर टाकलेलं आहे. हे सगळं करत असताना अर्धा तासमध्ये गेला होता. आता आपण इथे सगळ्यात पहिले पहिले डोसे बनवूया. थोडंसं बॅटर मी काढून घेतले, त्याच्यामध्ये मोजून पाव वाटी इतकं मी पाणी घातलं होतं. हे जे बॅटर घेतलं होतं मी, हे दहा डोसे होईल एवढं मी घेतलं होतं. हा जो नाश्ता होता हा मी चौघांसाठी केला होता. आता मीठ मी सुरुवातीला घातलं होतं. dosa तवा गरम झाल्यानंतर पाणी शिंपडून पुसून घेतले. असं केल्याने त्याची जी टेम्परेचर आहे हे मेंटेन राहतं. आता तुम्ही सगळे हुशार आहात, सगळ्यांना डोसे करता येतं, त्याच्यामुळे खूप काही नवीन मी शिकवत नाही आहे. ज्या पद्धतीने तुम्ही डोसे करता त्या पद्धतीने डोसे करा. अतिशय जाळीदार आणि कुरकुरीत असे हे डोसे होतात. आता आमच्याकडे दोन जणांना हे डोसे कुरकुरीत आवडतात, माझ्या मिस्टरांना आणि माझ्या मुलाला हे डोसे कुरकुरीत आवडतात, त्याच्यामुळे हे डोसे मी कुरकुरीत केले होते. पण मला स्वतःला छोटेसे लहान आकाराचे लुसलुशीत असे डोसे आवडतात. तर दोन्ही प्रकारचे डोसे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. जेव्हा dosa तयार होतो ना, याची साईड सुटून लागतात आणि dosa मस्तपैकी निघतो. बघा किती छान क्रिस्पी असा आपला dosa हा तयार झालेला आहे. अप्रतिम चवीचा dosa होतो. जेव्हा तुम्ही हा dosa एखाद्याला खायला द्याल ना, त्यांना कळणारसुद्धा नाही की तुम्ही यामध्ये तांदूळ नव्हते घातलेले. नक्की करून बघा. तुमच्याकडे एखादा डायबिटीज पेशंट असेल तर त्याच्यासाठी तर नक्कीच नक्की करा. जर तुम्हाला या रेसिपीमध्ये मसूर डाळ आवडत नसेल तर तेवढ्याच प्रमाणामध्ये तुम्ही चण्याची डाळसुद्धा घेऊ शकतात, त्याचेसुद्धा डोसे अप्रतिम होतात. पण चण्याच्या डाळीमुळे खूप जास्त गॅस होतो, त्याच्यामुळे आम्ही कायम घरी उडीद डाळ आणि मसूर डाळ हे दोन्ही मिक्स करून करतो. अप्रतिम चवीचे कुरकुरीत डोसे तयार झालेत. मी बटाट्याच्या भाजीबरोबर सर्व केले. आता मऊ लुसलुशीत डोसे करण्यासाठी थोडंसं बॅटर घातले, खूप जास्त याला पसरवलं नाही आहे. मस्तपैकी वरती बघा जाळी फुटलेली आहे. साईडला थोडंसं तेल घातले, झाकून ठेवले. दोन मिनिटांमध्ये हे पण मऊ लुसलुशीत डोसे तयार होतात. मला हे छोट्या आकाराचे आणि मऊ लुसलुशीत डोसे आवडतात. डोसे झालेले आहेत. त्याचबरोबर तुम्हाला मी idli करून दाखवते. आता आमच्यातला जो चौथा मेंबर आहे, माझी होणारी सून, तिला डोसे किंवा हे मऊ लुसलुशीत डोसे नाही आवडत, तिला idli आवडते. तिच्यासाठी मी चार इडल्या केल्या होत्या, त्यासुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की रेसिपीला लाईक करा. आमच्या यूट्यूब चॅनल Khadya Jatra या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला. आता जेव्हा हे इडल्या केल्या ना त्याच्यामध्ये मी पाणी नव्हतं घातलं, म्हणजे जेव्हा तुम्हाला सुरुवातीला मी दाखवलं होतं रात्री फर्मेंट झाल्यानंतर जे मी मिक्स केलं होतं तेच डायरेक्ट आता मी इडलीसाठी घातलेलं आहे. डोसे करण्यासाठी पाणी घातलं होतं. ज्या पद्धतीने तुम्ही रेग्युलर इडल्या करता तशाच इडल्या करायच्या आहेत. दहा मिनिटामध्ये idli स्टीम झाली आणि अतिशय मऊ लुसलुशीत जाळीदार idli आपली तयार झाली आहे. मी फक्त चारच इडल्या केल्या होत्या, त्याच्यामुळे माझ्या आठ मिनिटामध्ये एकदम छान मऊ लुसलुशीत तयार झाल्या. तुम्ही जास्त वेळ जर करणार असाल तर थोडासा टाईम कमी जास्त होऊ शकतो. मी कायम असं वरती नॅपकिन ठेवून इडल्या ढोकळा स्टीम करते. तयार झाल्यात अप्रतिम चवीच्या नाचणीपासून अशा या dosa आणि idli. रेसिपी आवडली तर नक्की कमेंट करून सांगा की आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे. थोडेसे गरम असतानाच मी या इडल्या काढल्या होत्या, पण तुम्ही थंड करूनच idli काढा, जेणेकरून त्या अजिबात तुटणार नाही. idli चटणीबरोबर सर्व केलेली होती, तुम्ही हवं असेल तर सांबारबरोबर ह्याला सर्व करू शकतात. याआधी मी सांबारचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओसुद्धा नक्की चेक करा. होममेड सांबार मसाला आणि त्यापासून सांबार याआधी मी शेअर केलेला आहे आणि त्याची लिंक या व्हिडिओबरोबर शेअर करते. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा.